संविधानाला धक्का आणि धोका पोहोचविणाऱ्या प्रवृत्तींना उलथवून टाकण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी महामानवास अभिवादन करून सर्वांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. मनोगत व्यक्त करताना त्यांनी संविधान बचावण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचं आवाहन केलं.
साजरी करत आहोत त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांना मानाचा जय भीम आणि शुभेच्छा देते. पण मला असं वाटतं ही चळवळ जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे जी सुरू झाली आहे, कारण का संविधान बदलण्याचे काही भाषणं आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून होत आहेत आणि जर ही वेळ आपल्या देशावर आली तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची जी चळवळ सुरू केली पाहिजे. जो संघर्ष आहे, मला असं वाटतं ही खरी परीक्षा आहे. आपण चौदा एप्रिल सहा डिसेंबरला असतोच नेहमी, आपण अभिवादन करतो, पण ही खरी परीक्षा आहे आणि ही खरी ती वेळ आहे आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि की कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्रित होऊन जे संविधान विरोधी आहेत त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान आणि लोकशाही वाचवण्याची वेळ आली.
संविधानाला धोका पोहोचवणाऱ्यांना उलटून टाकण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. संविधानासह विविध राजकीय विषयावर त्यांनी सडेतोड आणि परखड विचार मांडले.